जगसारा द्रौपदीची अवतारा.
हिच्या गंग हिच्या बदनामीचा खुरलई व्हायला रे. बाई, शेण खाल्ल्या शेण खाल्ल्याच्या वाणी बोलजो नको, चांगलं तत्वाच्या वाणी बोल. तत्व काय, शायरी काय, शायरी सांग या लोकांनी. शेण खाल्ल्याच्या वाणी कोणी बोलते, पचर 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 पचरे. तू आपली पचरी पचरी भाषा बंद कर, बेंबडी भाषा समजली? हिच्या बदनामीचा खुरलई व्हायला रे. आणि घरी नवरा सुनीचा मन नाही जायला, घरी नवरा सुनीचा मन नाही जायला.
हिच्यासारखी बाई नाही पाहिला रे, हिच्यासारखी बाई नाही पाहिला रे, घरी नवरा सुनीचा मन नाही राहिला रे, घरी नवरा सुनीचा मन नाही राहिला रे.
हिच्यासारखी मी बाई नाही पाहिला रे, हिच्यासारखी मी बाई नाही पाहिला रे. घरी नवरा सुनीचा मन नाही जायला, घरी नवरा सुनीचा मन नाही जायला.
हिच्यासारखी बाई नाही पाहिला रे, हिच्यासारखी बाई नाही पाहिला रे, घरी नवरा सुनीचा मन नाही राहिला रे, घरी नवरा सुनीचा मन नाही राहिला रे.
दिवसभरापासून या ठिकाणी दुय्यमी गीत चालू आहे. माझ्या आई बहिणीसाठी सुंदरशी अशी प्लाटिंग काढतो म्हटलं. काढू प्लाटिंग? बोला ना. ठीक आहे, ठीक आहे. तुमच्या आग्रहास्तव छोटीशी अशी प्लाटिंग बघून घ्या.
मोरे क्या मोरा कर सकता है, मोर से शायरी हो.
प्लाटिंग घेऊन घेतो बाया बायासाठी, मग लगेच लावणी होईल ताई, नाही का? काय करू? अरे एवढा मोठा दिवाळीचा सण आला आणि माझा चांगला पहिलेच कपड्याचा धंदा होता तो बंद झाला, डुबून गेलो त्या कपड्याच्या धंद्यामध्ये. तर लोकांकड मोलमजुरी करून मी पैसे गोळा केले पन्नास हजार रुपये, आणि आता तोच माझा धंदा, त्या धंद्याला सुरुवात करतो म्हणतो. पण माझी पत्नी काय म्हणते हे तिचे दोन शब्द ऐकून घेतो. आ आ कारभारने ग कारभारने म्हटलं माझे लाडाच मंजुळा कारभारने ग कारभार ग माझ्या लाडाच मंजुळा राणी ग. हे मंजुळा,
काय हो, कशाला आवाज दिला मला? हा
मंजुळा, अगं मी लोकांच्या काम धंद्याला गेलो आणि एक एक रुपया जमा केला आणि पैसे झाले पन्नास हजार रुपये.
काय? हा असं? हा अच्छा. हम्म हम्म
तुला माहीतच आहे. पण मागच्या वेळेस कपड्याच्या धंद्यामध्ये मी बुडालो.
बरोबर आहे.
आता यावेळेस तोच धंदा सुरुवात करतो, म्हणून तो आपल्या घरात जा आणि आपल्या अलमारीच्या कपाटातून पन्नास हजारातून मला तीस हजार रुपये दे आणि वीस हजार रुपये ठेव म्हणतो.
असं? हा हम्म हम्म ठीक आहे, काही हरकत नाही, देते तुम्हाला.
ठीक आहे, तू जा.
अहो
हा
घ्या ना. पण मला सांगा, इतके दिवस झाले तुमचं आणि माझं लग्न जुळलं, बरोबर?
हो.
इतके दिवस झाले तुमचा,
हा
इतके दिवस झाले, कमसे कम आज पाच वर्ष झाले आपल्या लग्नाला, बरोबर आहे?
हो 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 बरोबर आहे.
हम्म? तर येऊन जाऊन तुम्ही नुसतं काम, नुसतं काम, काम काम काम, हे काय लावलं हो? अहो एवढीशी तरी बायकोला फुरसत देत जा, बायकोसाठी एवढा तरी टाइम काढत नाही तुम्ही.
अगं कामामध्ये मी इतका मग्न राहतो की तुला सांगू का, थकून जातो, म्हणून तुला वेळ देत नाही म्हणलं.
हा असलं कोणतं काम आहे तुमच्या मागे? अहो
हा
और इसे तुमसे कुछ भी कहना, और इसे तुमसे कुछ भी कहना,
आ हो
और इसे तुमसे कुछ भी कहना, जीवन साथी, जीवन साथी, जीवन साथी साथ मेरे साथ, जीवन साथी।
साथ मेरे
और तुमसे कुछ भी कहना, और तुमसे कुछ भी कहना, जीवन साथी जीवन साथी जीवन साथी साथ में रहना, जीवन साथी साथ में रहना.
तुमसे कुछ भी कहना और तुमसे कुछ भी कहना, जीवन साथी जीवन साथी जीवन साथी साथ में रहना, जीवन साथी साथ में रहना.
और तुमसे भी कहना, और भी कहना, जीवन साथी जीवन साथी जीवन साथी साथ में रहना, जीवन साथी साथ में रहना.
जीवन साथी साथ में रहना. अहो तुम्ही तर चाललाय, माहितीये तुम्ही चालले, पण मी सगळं घरचं सांभाळ मीच करणार.
हो ठीक आहे ना, तुझ्याच मागं हे सर्व घर आहे, पण मी आजच्या आज जातो आणि संध्याकाळपर्यंत घरी येतो म्हणलं.
हा अच्छा बाई, नवरा पाहिजे तर असा, नवरा पाहिजे तर असा, अव घर धन्याची न काढ्या मन्याची, अव घर धन्याची न काढ्या मन्याची, पोत बाई सन्मानाची गळ्यात, अव साऱ्या जगाचा वैभव माझ्या कुंकवाच्या टिळात, साऱ्या जगाचा वैभव माझ्या कुंकवाच्या टिळात.
साऱ्या जगाचा नाथ माझा कुंकवाच्या दिव्यात, साऱ्या जगाचा नाथ माझा कुंकवाच्या दिव्यात,
अव घर धन्याची न काढ्या मनाची, घर धन्याची न काढ्या मनाची, पोत बाई सन्मानाची गळ्यात, साऱ्या जगाचा वैभव माझ्या कुंकवाच्या टिळात, साऱ्या जगाचा वैभव माझ्या कुंकवाच्या टिळात.
साऱ्या जगाचा नाथ माझा कुंकवाच्या दिव्यात, साऱ्या जगाचा नाथ माझा कुंकवाच्या दिव्यात.
ए कमला, मला वेळ होत आहे, मला जाऊ दे, पण हे माझ्या मागं बोलजो नको.
काय मग असं? हा
ह्या हे गेले बा नागपूरले, माझ्यासाठी काय नाही असं म्हणायचं नाही.
हा अच्छा,
मला आता सांग, तुझ्यासाठी काय आणायचं आहे?
माझ्यासाठी माझ्यासाठी आणा नऊवारी साडी.
हो, नऊवारी साडी.
हम्म.
अरे तू आपल्या आताच भावाच्या घरी जाशील आणि तुझा भाऊ नऊवारी साडी घेऊन देईन तुले.
अहो पण मला एक गोष्ट म्हणायची आहे तुम्हाला.
हो,
अहो नाही गेलं तर नाही जमणार काय?
बरं, तू नाराज होऊ नको.
नको जाणो नको जा तुम्ही,
आ नाही,
नको.
गेल्याशिवाय जमणार नाही, कारण आपल्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे ग.
मी तुमची मैना तुम्ही माझी रागो बरखा बरखा बरखा. मी तुमची मैना तुम्ही माझी रागो बरखा बरखा बरखा. राया मला सख्या मला सोडून जाऊ नका, राया मला सोडून जाऊ नका, सख्या मला सोडून जाऊ नका,
राया मला सोडून जाऊ नका, राया मला सोडून जाऊ नका,
राया मला सोडून जाऊ नका, सख्या मला सोडून जाऊ नका.
राया मला सोडून जाऊ नका, राया मला सोडून जाऊ नका,
काय चुकलं असेल तरी मजला माफी करा, मी तुमच्या पायाची दासी हाय दिलबरा. आधी लावला प्रेमाचा चटका, आधी लावला प्रेमाचा चटका चटका चटका. अहो प्रेमाने बोला भक्ती दोन्ही घटिका, धनी मला सोडून जाऊ नका, राया मला सोडून जाऊ नका, सख्या मला सोडून जाऊ नका.
राया मला सोडून जाऊ नका, राया मला सोडून जाऊ नका.
आ, आ, आ,
गावा मला सोडून जाऊ नका, गावा मला सोडून जाऊ नका.
हे कमला, तसं म्हणलं ना नाही जमणार ग.
अच्छा, हम्म, जायचं
मला जायच लागन आणि मी आजच्या आज येतो म्हटलं.
ठीक आहे ना.
पण पाय, माझा भाऊ शाळा शिकत आहे आपला उमेश.
काय वा? हा असं, हा,
त्यानं जर म्हटलं की चार पाचशे रुपये द्या, त्याला नाही म्हणायचं नाही, खुशाल देऊन द्यायचं.
अगो बाई, हा, हम्म, बरं, हा,
मी नागपूरहून आल्यावर मी त्याला पाहत राहीन काय करते काय.
ठीक आहे, ओके, होते.
समजलं? होय बाजूला. मीनाक्षी जुनाक्षी जुनाक्षी डोंगरे पाटील, रवींद्र पाटील यांच्याकडून मला एकावन्न रुपयाचं पारितोषिक मिळाला. पार्टी धन्यवाद देत आहे. हा म्हणान माझा लहान भाऊ, माझा लहान भाऊ म्हणान की माझा भाऊ गेला, मला विचारलं नाही.